या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात अ, हे समजावून घेण्याचा प्रयत्न करू की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय किंवा जे आपण सध्या अ, नवीन नवीन शब्द ऐकायला आपल्याला भेटत आहेत, Gen A I, agentic solutions, artificial intelligence, या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला ऐकण्यामध्ये येत आहेत, तर त्याचा नक्की उपयोग काय किंवा हे एक हाईप आहे की याचा खरोखरच काही उपयोग आहे? तर मी तुम्हाला अ, सांगू शकतो की हे नक्कीच हाईप नाही आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा जनरेटिव्ह ए आय किंवा एजंटिक सोल्युशन्स हे खूप साऱ्या सेक्टर्समध्ये, खूप साऱ्या इंडस्ट्रीजमध्ये पॉझिटिव्हली आणि निगेटिव्हली इम्पॅक्ट करत आहेत. ए आय खूप सारे जॉब्स घेऊन जात पण आहे आणि खूप सारे नवीन जॉब्स हे क्रिएट करत पण आहे. आता नवीन अ, कोणते नवीन जॉब्स क्रिएट करत आहे, ज्याच्यामध्ये डेटा सायन्स आहे, डेटा इंजिनिअरिंग आहे, मशीन लर्निंग इंजिनियर आहे, जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंजिनियर आहेत, पायथॉन डेव्हलपर्स आहेत, डेटा सायंटिस्ट आहेत, ए I researchers आहेत. असे खूप सारे जॉब्स मिलियन्स आणि मिलियन्समध्ये क्रिएट होत आहेत. ॲट the same time तुमचे I T service इंडस्ट्रीमध्ये याचा खूप सारा निगेटिव्ह इम्पॅक्ट होत आहे, जिथे की तुमचं कोडिंग जे आहे अ, हे ए आय करत असल्यामुळे अ, जे सॉफ्टवेअर डेव्हलपर्स आहेत त्यांचे जॉब्स हे अ, कमी होताना आपल्याला दिसतात. जिथं की पहिल्यांदी अ, दहा लोकांची टीम असायची, तिथे फक्त आता दोनच लोक हे काम करताना आपल्याला I T service इंडस्ट्रीमध्ये दिसत आहेत. तर हा झाला ए आयचा negative impact on a I T industry, right? तर त्याच्यामध्ये आपल्याला आज आपण पाहतो की खूप सारे एल एल एम मॉडेल्स जे आहेत किंवा टूल्स जे आहेत, जे की अ, आपल्याला अ, आपण रोजच्या वापरामध्ये आपण त्याचा उपयोग करतो. For example chat G P T आहे, क्लॉड आहे, कर्सर आहे, विंडसर्फ आहे, अ, त्याच्यानंतर अ, असे खूप सारे टूल्स आहेत, राईट? तर त्याचा आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये यूज करतो. फॉर एक्झाम्पल चॅट जी पी टीचा आपण स्क्रिप्ट रायटिंगसाठी, कंटेंट क्रिएशनसाठी, कोड कोडिंग असिस्टंटसाठी किंवा अ, एखादा प्लॅन बनवण्यासाठी, अ, या सगळ्या गोष्टींचा, इमेज जनरेशनसाठी, व्हिडिओ क्रिएशनसाठी, या अशा खूप साऱ्या गोष्टींसाठी आपण चॅट जी पी टीचा यूज करतो. विंडसर्फ नावाचं एक एल एल एम मॉडेल आहे, ज्याचा की उपयोग आपण कोडिंग असिस्टंटसाठी किंवा ज्याला आपण आजच्या डेटमध्ये वाईब कोडिंग म्हणतो, याच्यासाठी आपण त्याचा यूज करतो. क्लॉडे आहे from the Anthropic company, right? त्यांचं एक एल एल एम मॉडेल आहे, त्याचा आणि त्याचाही उपयोग आपण कोडिंग असिस्टंटसाठी करतो, राईट? तर अशा खूप साऱ्या गोष्टींमध्ये ऑटोमेशन येत आहे. अ, खूप साऱ्या गोष्टीं या सगळ्या गोष्टींमुळे अ, लोकांचे जॉब्स पण जात आहेत, परंतु ॲट the same time लोकांना त्याचा खूप अ, फायदा पण होत आहे. त्याच्यामुळे अ, लोकांची प्रोडक्टिव्हिटी पण वाढत आहे. अ, आज जिथं दहा माणसं अ, एखाद्या जॉ दहा माणसं एखाद्या टीममध्ये काम करतात, तिथं आज दो दोनच लोकांची गरज आहे. हा सारा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा किंवा जनरेटिव्ह ए आयचा प्रभाव आपण अ, म्हणू शकतो खूप साऱ्या इंडस्ट्रीजमध्ये. अ, इथून पुढची वाटचाल ही अ, खूप म- खूप सारे वेगवेगळे ऑप्शन्स, जॉब्स हे because of the A I हे अ, येत्या भविष्यामध्ये तयार होणार आहेत.
तर अ, मी अ, या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगू इच्छितो की अ, तुम्ही जर ए आयचा यूज नाही केला तर तुमचा जॉब हा नक्कीच धोक्यामध्ये आहे. ज्यांना A I artificial intelligence use करता येतं किंवा हे जे सारे टूल्स जे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितले यांचा अ, खूप इफेक्टिव्हली वापर करता येतो, त्यांचा जॉबच हा सेक्युअर राहणार आहे पुढच्या येत्या भविष्यामध्ये. आणि जे लोक ए आय टूल्सचा वापर करणार नाहीत त्यांचे जॉब्स किंवा त्यांच्या नोकऱ्या ह्या धोक्यामध्ये असणार आहेत. तर अ, नक्कीच तुम्ही ए आयचा वापर सुरू करा तुमच्या डे टू डे लाईफमध्ये, तुमच्या जॉब्समध्ये. That's what I wanted to say in this video. Thank you, thank you so much.